जळगाव जामोद विविध विकास कामांबाबत क्षेत्रस्तरीय विभाग निहाय आढावा बैठक सांस्कृतिक भवन जळगाव जामोद इथं पार पडली. डॉक्टर संजय कुटे यांची माहिती. यावेळी विविध विभागाच्या कामांचा विभागनीय आढावा घेत जनतेला गतिमान सेवा देण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. आपण जनतेचे सेवक आहोत हीच भावना प्रत्येक अधिकाऱ्याने ठेवून आपलं कर्तव्य वेळेत पूर्ण केलं तरच विकास कामांना अधिक गती मिळून सर्वच कामं वेळेत पूर्ण होतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला. जलसंधारण, पाणीपुरवठा, महावितरण, कृषी विभाग, जलसंपदा विभाग, नदी खोलीकरण, जलयुक्त शिवार योजना याबाबत आढावा घेत आवश्यक त्या सूचना प्रशासनाला केल्या. शेतकरी बांधवांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं असलेल्या पानंद रस्ते हे पूर्ण करण्याचा माझा मानस असून त्यासाठी शासनाने सुद्धा पुढाकार घेत एक महत्त्वाकांक्षी योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना यावेळी संबंधित विभागाला केल्या. जिल्ह्यासह राज्यात सध्या पाणी टंचाईचं मोठं संकट असताना आपला जळगाव जामोद मतदारसंघ डॉक्टर संजय कुटे याला अपवाद ठरला असून मतदारसंघात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला नसल्याचं समाधान आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी संपादक अनिल सिंग चव्हाण, जळगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.